Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रुप ग्रामपंचायत कर्नाळा हद्दीतील कल्हे येथील एव्हरग्रीन नर्सरीचे मालक सुदीप टंडन यांच्या मालकीच्या जागेतून आदिवासी बांधवांनी जंगलात जाण्यासाठी रस्ता दिला असून या ठिकाणी मोरटाका नामक आदिवासी वाडी नसल्याचे ग्रामपंचायतने पत्राद्वारे सांगितले आहे. यावेळी आदिवासी बांधवांकडून त्यांच्या मालकीच्या जागेमधून रस्ता आम्हाला नको असे सुदीप टंडन यांनी त्यांच्या मालकीच्या जागेत बाजूने स्वतः रस्ता करून दिला तोच हवा असल्याचे सांगितले. मधून वादग्रस्त रस्ता आहे तो त्या न्यायालयात प्रकरण चालू आहे. शासकीय सर्व स्तरातून हा रस्ता त्यांच्या मालकीचा असल्याचे लेखी दिले आहे. सुदीप टंडन यांनी आदिवासी बांधवांना जंगलात जाण्यासाठी पर्यायी दिला दिलेला रस्ता पक्का करण्यासाठी आमदार महेश बालदी यांनी निधी हा मंजूर केला आहे. स्थानिक आदिवासी बांधव सुधीर टंडन यांच्या मालकीच्या पर्यायी दिलेलाच रस्ता हवा अशी मागणी सुद्धा करत आहेत.
दिसा भैया बस बस.
मी राम सवार, राहणार कल्हे. या ह्यो जो आपण रस्ता आपण आता सध्या उभे आहोत, हा जो रस्ता आहे हा पूर्वीपासून वादग्रस्त रस्ता म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळे आमच्या समाजामध्ये दोन गट तट होऊन आमच्या समाजामध्ये भांडण भांडण तंटा अ, चालू झालेला आहे. पूर्वीपासून कोणाचे मर्डर झालेले आहेत, कोणाचे हाफ मर्डर झालेले आहेत. तर गेल्या वीस वर्ष वीस पंचवीस वर्षापासून हे वाद वादविवाद चालूच आहेत. त्याला कुठेतरी पायबंद बसावा, हे कुठेतरी थांबावे, वाद वादविवाद थांबावे म्हणून आम्ही अ, टंडन यांच्याकडे विनंती अर्ज दिला आणि त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला हा पर्यायी रस्ता, याच्याऐवजी पर्यायी रस्ता त्यांच्या जागेतूनच दुसऱ्या मार्गाने एका साईडने आम्हाला पर्यायी रस्ता त्यांनी दिलेला आहे. त्या रस्त्याच्या अ, कडेकडेने आम्हाला अ, जंगलात जाण्यासाठी त्यांनी पर्यायी रस्ता दिलेला आहे. हा जो अ, रस्ता चालला आहे हा अ, वादग्रस्त असून अ, त्या ह्या जागेमध्ये तिकडे वरती पूर्वी अ, कोणीही राहत नाही, आताही कोणी राहत नाही आणि ग्रामस्थ या रस्त्याचा कोणतेही वापर करत नाही. म्हणून आम्हाला पर्यायी रस्ता दिलेला हा अत्यंत सोयीस्कर आणि उपयोगी आहे. बस.
नमस्कार, माझं नाव प्रकाश बालाम नाईक, राहणार लहूचेवाडी. आज रस्त्याचा काही फायदा नाही आम्हाला आहे, आमचा फक्त तो रस्ता दिला साहेब आहे तेवढा आम्हाला चिकार झाला आहे. आणि या मोरीबद्दल मोरी तर बांधण्यात येणार नाही. आणि त्याच्यात एक गोष्ट अशी आहे, इथं लव मोरटाका वाडी अजिबात नाही, फक्त दोनच घरं इथं आहेत, त्याच्यावर तर काय वाडी बिडी काहीच नाही, फक्त दोन घरं आहेत, त्यातलं बाकी सगळी जागा साहेबांची आहे, बाकी कोणाचीच नाही. आणि त्या मोरीचा वा- आणि जर लाकूड फाटी आणायची असेल तर त्या मोरीवरनं आम्ही फॉर्ममधून तोडून जाणार नाही कोणाच्या, आम्हाला फक्त तोच रस्ता हवा, बाकी आम्हाला कुठला रस्ता नाही पाहिजे. जिल्हा साहेबाई रस्ता तोच आम्हाला पाहिजे, हा रस्ता बंद पाहिजे आम्हाला, बस एवढाच.